नाशिकच्या इंदिरानगर परिसरात असलेल्या सदाशिवनगरमधील प्राईड सोसायटीच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या 35 वर्षीय विवाहित महिलेचा संशयास्पदरित्या मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर माहिती अशी की रोजच्या प्रमाणे घर कामासाठी जाणारी महिला संगीता खिल्लारे आज दुपारी कामावर गेली असता घराला बाहेरून कुलूप लावले असल्याने काम करणाऱ्या महिलेने आपल्या जवळील चावीने दार उघडत घरात प्रवेश केला असता मयत रीना नागरे ही मृत अवस्थेत निदर्शनास समोर आली. तात्काळ भयभीत अवस्थेत काम करणाऱ्या महिलेने आजूबाजूस कळविले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी घटनेची माहिती इंदिरानगर पोलिसांना देताच तात्काळ सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्मा यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मयत महिलेचा पंचनामा केला.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदाशिवनगर येथे कृष्णा प्राईड बिल्डिंगमध्ये एक दाम्पत्य राहत होतं. तर त्यांच्या घरातील जे घरकाम करणारी महिला होती, तिने जेव्हा चावीने दरवाजा उघडला तेव्हा तिला त्या घरात राहणारी महिला ही मृतावस्थेत आढळून आली आणि पोलिसांना ही खबर समजताच आपण घटनास्थळी आलो. घटनास्थळी त्याचा पंचनामा केला आहे आणि त्या महिलेचं प्रेत, तिची बॉडी आपण पोस्टमार्टमसाठी पाठवतोय. कशाने मयत झाली हे त्यानंतर निश्चित कळून येईल. तोपर्यंत ती महिला कोण आहे किंवा तिची आयडेंटिटी काय आहे, तिच्याबरोबर राहत होता तिच्या जो काही पुरुष होता तिची आयडेंटिटी काय आहे याचा शोध आमचा सुरू आहे.
मयत महिलेला नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून जिल्हा रुग्णालयाचे प्रमाणपत्र आल्यावरच अधिक माहिती समोर येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास चालू आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.